नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो मुगाची अशी सुकी भाजी जी की तुम्ही इझिली टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी घेऊन जाऊ शकता. त्यासाठी आपण सर्वप्रथम काय करणार आहोत, इथे आपण कढईमध्ये छान तेल गरम करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि पाव चमचा आपण यामध्ये हिंग घालून घेणार आहोत, कारण आपण कडधान्याची भाजी बनवतो त्यामुळे हिंग तर घालणं गरजेचं आहे. आता यासोबत आपण कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. छान आपली फोडणी तडतडली की यामध्ये मध्यम आकाराचा कांदा घालून घेणार आहोत. आता इथे आपण जे मूग वापरलेले आहेत ते भिजवून घेतलेले आहेत आदल्या रात्री. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोड आलेले मूगही इथे वापरू शकता. आता यामध्ये आपण हळद घालून घेतो साधारण पाव चमचा आणि यामध्ये आपण अर्धा चमचा इथे मालवणी मसाला घालून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा आपण यामध्ये धणा पावडर आणि अर्धा चमचाच आपण यामध्ये गरम मसाला घालून घेतलेला आहे. छान आता आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित मसाले आपले व्यवस्थित परतवून झाले आणि थोडे सुके झाले की आपण यामध्ये भिजवलेले मूग घालून घेणार आहोत. आता छान आपले मिश्रण व्यवस्थित परतवून झालेलं आहे. यामध्ये आता आपण मूग घालून घेतो आहोत. इथे मी साधारण पाव किलो मूग घेतलेले आहेत, भिजवलेले पाव किलो मूग आहेत आणि आता आपल्याला यांना व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. छान मूग व्यवस्थित परतवून झाले की आपल्याला थोडा वेळ वाट पाहायची आहे. आता इथे मूग छान परतवून झालेले आहेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आता तेही आपण एकत्र करून घेणार आहोत आणि आता यामध्ये लागेल तेवढं आपण पाणी घालून घेणार आहोत, कारण मुगाची भाजी जर तुम्ही वाफेवर शिजवली तर ती खूपच कोरडी होऊन जाईल. त्यामुळे आपण आता इथे एक ग्लासभर पाणी घालून घेतो आहोत आणि जेणेकरून काय होईल, हे पाणी जे आहे त्यामध्येच आपल्याला मुगाची भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. इथे आपण उसळ करत नाही आहोत, सुकी भाजी बनवतो. उकळी आल्यानंतर झाकण लावून आपला गॅस मंद करून दहा मिनटं पुढे शिजवून घ्यायचं आहे. छान आता आपली नरम अशी मुगाची भाजी तयार झालेली आहे. छान अशी सुकी भाजी आहे, मोकळी आहे, कुठलाही रस्सा नाही आहे. नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. चपातीसोबत तुम्ही टिफिनबरोबर ही रेसिपी जी आहे मी दाखवलेली ती नक्की तुम्ही देऊ शकतात मुलांना. चला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.